Download करा इयत्ता आठवी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशांत कोणत्या समस्या जाणवतात? उत्तर: लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशांत पुढील समस्या जाणवतात. ज्या प्रदेशात स्त्रियांचे प्रमाण जास्त व पुरुषांचे प्रमाण कमी आहे किंवा पुरुषांचे जास्त व स्त्रियांचे कमी प्रमाण असेल अशा ठिकाणी वेश्या व्यवसायाला चालना मिळते. विवाहासाठी जोडीदार मिळणे कठीण होते. उदा. गुजरात, राज्यस्थान, हरियाणा यासारख्या प्रदेशात मुलींची संख्या कमी असल्याने मुलांच्या विवाहाचा प्रश्न उद्भवतो. विवाहासाठी मुलींचे अपहरण दुसऱ्या राज्यातून, जिथे मुलींचे प्रमाण जास्त आहे, केले जाते. तसेच मुलींची तस्करी केली जाते. यामुळे सामाजिक समस्या निर्माण होतात.